क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, जय भीम.
आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका मनुवाद्यानं, वकिलानं, की ज्याला न्यायाचं शिक्षण घेतलेलं आहे, ज्यानं संविधान वाचून वकिलीसारखी डिग्री प्राप्त केलेली आहे, लोकशाही म्हणजे काय असतं याचं बाळकडू ज्याच्या शरीरामध्ये आहे, अशा एका वकिलानं सरन्यायाधीश गवईच्या दिशेनं पायातला बूट काढून फेकून मारावा, ही गोष्ट देशाला, देशातल्या न्यायव्यवस्थेला आणि देशातल्या लोकशाहीला कलंक लावणारी आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यातला तमाम आंबेडकरवादी, तमाम भारतीय, ज्याने ज्याने या संविधानाला स्वीकारले तो प्रत्येक जण, मग तो S C, S T, O B C, open सर्वच, म्हणजे नुसतं एका जातीचा नाही तर सर्व जातीच्या लोकांनी त्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा आज जागर झालेला आहे. पण नुसता जागर झाला की आपलं काम संपलं असं अजिबात नाही. आता आपल्याला संविधानाला सुरक्षित करण्यासाठी ही लढाई लढायची आणि ही लढाई लढण्यासाठी ही लढाई लढण्यासाठी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता आता पूर्वीसारखा विखुरलेला राहिला नाही, तर एका बुटानं जिल्ह्यातला सर्व कार्यकर्ता एकत्र आणलाय. त्याने एवढीच गोष्ट दिली की तो काय म्हणला, सनातन्याचा विजय असो, बरोबर ना, असं काहीतरी म्हणाला आणि घोषणा देऊन गेला. मग त्याच्या एका घोषणेनं आमच्यातला बाबासाहेब जागा झाला आणि आता आम्ही एकदा ठरवून टाकलेलं आहे की हे का होतं, ह्याच्या मागचं प्रमुख कारण काय, हे कशामुळं होतं, ह्याच्या या, या मुळाशी जाण्याचा निर्णय आता इथं बसलेल्या प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्याने घेण्याचं ठरवलेलं आहे. बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला मी या देशाचा मालक बनवतो आणि मालक म्हणून तुम्हाला या देशाचा सर्वोच्च पदावर विराजमान होण्याची संधी उपलब्ध करून देतो.
मग राणीच्या पोटातला राजा ना करत झोपडपट्टी सुद्धा उद्याच्या पंतप्रधान जन्माला येणार, ही घोषवाक्य बाबासाहेबांचं होतं. आणि त्या घोषवाक्याला आम्ही न जागल्यामुळं, त्या घोषवाक्याला आम्ही न स्वीकारल्यामुळं आणि पैशातून आणि सत्ता आणि सत्तेतून पैसा हे गणित मांडल्यामुळं खरं तर भूषण गवईच्या दिशेने तो गेलेला बूट होता. जर तो गेलेला बूट जर आम्हाला यातना देत असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला जागर करत आम्हाला या देशामध्ये आता सत्ता परिवर्तन करायचं आहे. अब नोट पे वोट नहीं चलेगी, नोट पे वोट नहीं चलेगा, अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी सगळ्यांना बोलवलं. कदाचित माझ्याबरोबर आलेल्या कुणा कार्यकर्त्याला राग येईल, कुणा कार्यकर्त्याला वाईट वाटेल, पण एकदा ठरवून घ्या, बाबासाहेबांना सुरक्षित करायचं असेल, संविधान या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल तर आम्ही आमचं मत न विकता या देशामध्ये परिवर्तन करू आणि आम्हाला अभिप्रेत असलेली व्यवस्था जन्माला घातली तर कुणाला घास नाही आहे तिकडे बोट फेकून मारायचा. म्हणून यानंतर जर तुम्हा आम्हाला जर या देशामध्ये आंबेडकरी विचार जिवंत ठेवायचा असेल, संविधानाला सुरक्षित करायचं असेल आणि भारत माझा देश आहे हा भारत सुरक्षित करायचा असेल तर इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्ता शपथ घ्यावी की आता मत घेण्यासाठी, मताला विकण्यासाठी कोणाच्या दारात जाणार, मताची विभाजन होत असताना ते होऊ देणार नाही आणि त्याचबरोबर मताची किंमत होऊ देणार नाही. कारण एक मत या देशाचा पंतप्रधान बदलतं आणि त्यामुळं एक मत सुद्धा या देशामध्ये फार महत्त्वपूर्ण आहे. हे बाबासाहेबांनी संविधान देताना सांगितलं होतं. त्या बाबासाहेबांना आपल्या मेंदूत, हृदयात एकवटूया आणि या पुढच्या काळामध्ये ठरवून टाकूया. येणाऱ्या आगामी सर्व निवडणुका मित्रांनो एकत्र लढण्याचा निर्णय आहे, पण जो जाईल मता मताचे पैसे घ्यायला तो बाबासाहेबांची कर्मठ अवलाद असेल तो कदाचित ओढ्याखोड्यात जन्माला आला असेल. त्यामुळं सगळ्यांनी निर्णय घ्या, आमच्यासोबत यायचं असेल तर. मताचे पैसे घेणार असाल तर तुम्ही बाबासाहेबांची अवलाद नाही, मताचे पैसे घेतले तर बूट हा जाणार आहे आणि गेलेल्या बुटावर दुःख करा व्यक्त करण्यात पुन्हा पुन्हा आम्ही कुणी तुमच्यासोबत येणार. त्यामुळे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. एकदा आम्ही केलेली चूक तिचं प्रायश्चित्त लवकरच आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून करणार आहोत आणि सातारा जिल्ह्यातनं एक नवा आवाज देणार आहोत भारताला आणि महाराष्ट्राला.